एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. तिला एक छोटं मूल देखील होतं आणि ह्या दोघांसोबत ती त्या ठिकाणी राहत होती. घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी ऊसतोडीचं काम, ऊसतोड मजूर म्हणून ती महिला, तिचा नवरा त्या ठिकाणी काम करत होते. मग या ठिकाणी अशा पद्धतीचं काम करत असताना ती जी महिला आहे त्या महिलेची ओळख एका तरुणाबरोबर झालेली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. शेतामध्ये, ऊसाच्या शेतामध्ये यांचं भेटणं बोलणं हे लपून छपून सुरू झालं. जेव्हा जेव्हा नवरा त्या ठिकाणी नसायचा तेव्हा तेव्हा ती त्या प्रियकराला भेटत होती आणि भेटत असताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं सगळं घडत होतं. आता ती जी महिला आहे त्या महिलेला नवऱ्यापेक्षा, तिच्या मुलापेक्षा तो प्रियकरच जास्त आवडू लागला होता. म्हणून तिनं प्रियकरासोबतच राहण्याचा निर्णय घेतलेला होता. तिनं तात्काळ नवऱ्याला आणि मुलाला सोडलं आणि प्रियकरासोबत पळून गेली आणि पळून गेल्यानंतर एका ठिकाणी राहू लागली. तिकडं जो प्रियकर आहे त्या प्रियकराचे जे नातेवाईक आहेत ते सुद्धा त्याच्यावर मोठ्या प्रमाणात चिडलेले होते, कारण की तो एका ऊसतोड महिलेला घेऊन पळून गेला होता. तिचं लग्न झालेलं होतं, म्हणून याच्या घरच्यांची बदनामी होत होती असं त्या प्रियकराच्या घरच्यांना वाटत होतं. म्हणून त्यांच्या घरच्यांनी या दोघा जणांचा शोध सुरू केला की हे दोघं जण नेमके कुठं लपून बसलेत, नेमके कुठं पळून गेलेत. अखेर त्या नातेवाईकांनी त्या दोघा जणांचा शोध केला आणि शोध केल्यानंतर ते एका ठिकाणी राहत असल्याचं समजलं. मग त्या जोडप्याचे नातेवाईक त्या ठिकाणी पोहोचले आणि लवकरच तुमचं लग्न लावून देऊ असं त्यांना सांगितलं. ते दोघंजणंसुद्धा खुश झाले. मग त्या दोघांना घेऊन एका ठिकाणच्या लॉजमध्ये घेऊन गेले आणि लॉजमध्ये घेऊन गेल्यानंतर रात्रभर त्या ठिकाणी घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की घडलेली घटना या ठिकाणी आहे, पण मात्र या घटनेला गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे वाशिम जिल्ह्यातील उमरी या ठिकाणी राहणारी एक 26 वर्षीय विवाहित महिला होती. ऊसतोड मजूर म्हणून ती काम करत होती.
तिचं लग्न झालेलं आहे, तिला एक छोटं मूल देखील आहे आणि ती ऊसतोडीचं काम करत होती. मग याच ऊसतोडीचं काम करत असताना त्या महिलेची एका आकाश नावाच्या तरुणासोबत ओळख झालेली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग यांचं ऊसाच्या शेतामध्ये भेटणं बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आता या दोघा जणांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, एकमेकांसोबत राहू वाटत होतं. पण मात्र त्या महिलेचं लग्न झालं होतं, तिला एक लेकरू होतं. पण मात्र तरीसुद्धा तिनं नवऱ्याची लेकराची काहीही चिंता केली नाही. ती थेट आकाशसोबत पळून जायला तयार झाली आणि तिनं तसा निर्णय घेतला. तारीख आली त्या ठिकाणी 8 मार्च 2025ची. 8 मार्च 2025ला ती महिला आकाशसोबत पळून गेली आणि पळून कुठं गेली तर थेट पुण्याला गेली. मग पुण्यामध्ये आकाश आणि ती महिला दोघंजणं राहू लागले. मग ते दोघंजणं एकसोबत राहत असताना इकडं आकाशचे जे नातेवाईक आहेत, म्हणजे आकाशचा जो मेवणा आहे, त्यांचा जो जावई आहे, जे जवळचे मामा आहेत, हे जे जवळचे नातेवाईक आहेत, या लोकांना आकाशचा राग मोठ्या प्रमाणात आला. कारण की तो एका विवाहित महिलेला घेऊन पळून गेला होता, म्हणून त्यांना मोठा राग आला. म्हणून तो नेमका कुठं आहे, काय आहे त्याचा शोधाशोध आकाशच्या नातेवाईकांनी सुरू केला. मग बरीच शोधाशोध केल्यानंतर तो पुण्यामध्ये एका ठिकाणी राहत असल्याची माहिती आकाशच्या नातेवाईकांना मिळाली आणि अखेर ती त्याच्यापर्यंत पोहोचली. त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही कशाला पळून जाताय, कशाला इकडे तिकडे लपताय, तुम्ही काय करा, गावाकडे चला, आम्ही सगळे तुमचं लग्न अगदी धूमधडाक्यात लावून देतो, तुमचं लग्न लावून देतो असं सांगून त्या आकाशला आणि त्या महिलेला दोघा जणांना घेऊन पुण्यावरून थेट हे डिग्रसला गेले, यवतमाळ जिल्ह्यामधल्या डिग्रसला गेले आणि डिग्रसमधल्या एका लॉजवर सुद्धा दोघा जणांना मुक्कामाला ठेवलं. आता हे दोघं जण मुक्कामाला त्या ठिकाणी एका लॉजमध्ये थांबलेले होते आणि त्यांचे जे जवळचे नातेवाईक आहेत ते नातेवाईक यांची हत्या करण्याचा कट रचत होते, यांना ठार करण्याचा प्लॅन करत होते. अखेर त्यांनी त्या पद्धतीनं प्लॅनसुद्धा केला. आणखी काही साथीदारांना बोलवलं आणि साथीदारांना बोलवल्यानंतर तो जो आकाश आहे त्या आकाशला आणि त्याची जी त्याच्यासोबत असणारी जी महिला आहे त्या महिलेला दोघा जणांनी घेतलं आणि लॉजवरून थेट त्या ठिकाणून दुसऱ्या एका ठिकाणी नेलं आणि दुसऱ्या ठिकाणी नेल्यानंतर एका जंगली परिसरामध्ये आकाशला आणि त्या महिलेला नेलं आणि जंगली परिसरामध्ये नेऊन त्या ठिकाणी दोघांची सुद्धा हत्या केली, दोघांनासुद्धा ठार केलं. कारण काय होतं, त्या दोघा जणांनी प्रेम केलं होतं, दोघा जणांनी पळून गेले होते, म्हणून त्या दोघा जणांना त्या ठिकाणी त्या नातेवाईकांनी ठार केलं होतं. आता ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून ते पसार झाले, फरार झाले, कोणालाही काही कळणार नाही असं त्यांना वाटलं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला, कारवाई केली, तेव्हा या घटनेमधले आकाशचे जे जवळचे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांपैकी 3 जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. अन्य जे आरोपी आहेत त्यांनासुद्धा लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांनासुद्धा काय कठोरातली कठोर शिक्षा दिली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यामध्ये ती जी महिला आहे ती महिला विवाहित होती, तिचं लग्न झालेलं होतं, तिला एक लहान मूल देखील होतं, पण मात्र तरीसुद्धा तिनं पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता. ज्याच्यासोबत ती पळून जातीये तो तिला व्यवस्थित सांभाळेल का, तिच्या नवऱ्याचं काय होईल, तिच्या लेकराचं काय होईल, या कुठल्याही गोष्टीचा विचार त्या महिलेनं केलेला नव्हता. आता तो जो पळून घेऊन जाणारा तरुण होता त्यालासुद्धा ही गोष्ट कळायला पाहिजे होती की तिला जो घेऊन पळून जातोय तिचं लग्न झालेलं आहे, तिला लेकरू आहे, नवरा आहे, तिला पळून घेऊन जाणं योग्य आहे का? दोघांनाही मागचा पुढचा विचार न केल्यामुळं आणि ते पळून गेल्यामुळं त्यांच्या घरचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात चिडलेले होते. पण मात्र त्यांनीसुद्धा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे. त्या दोघांना समजावून सांगून त्या ठिकाणी काहीतरी मार्ग काढता आला असता, पण मात्र त्यांनी केलेलं जे कृत्य आहे तो एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, म्हणून त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई, कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी सुद्धा मागणी अनेकांनी केलेली आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतं तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीच्या घटना सध्या राज्यामध्ये, विविध शहरामध्ये, विविध आपल्या देशामध्ये घडत आहेत, या संपूर्ण घटना कशामुळं घडत आहेत, काय घडत आहेत, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशामुळं वाढत चाललं आहे, हे जे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि वेगवेगळ्या घटना आहेत याला नेमकी काय काय कारणं आहेत, तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.